उदगीर शहरातील सामाजिक कार्यकर्ते जावेद बागवान यांनी उदगीर नगरपरिषदचे मुख्य अधिकारी यांचे जाहीर निषेध केले. उदगीर नगरपरिषदेचा थुकरट कारभार गेल्या कित्येक दिवसापासून उदगीर शहरातील मुख्य चौक मानल्या जाणाऱ्या डॉक्टर जाकीर हुसेन चौकात वारंवार गटारीचे पाणी रोडवर वाहत असल्याने तेथील नागरिकांना व रहदारी करणाऱ्या लोकांना रोज त्रास होत आहे. याची पूर्वकल्पना माननीय नगरपालिका मुख्याधिकारी नगर परिषद उदगीर यांना देऊन सुद्धा याची काहीही उपाय करण्यात आलेले नाहीत. या चौकामध्ये रोज रहदारी करणारे लोक या पाण्यामुळे घसरून पडत आहेत, पण प्रशासनाने याकडे आंधळे डोळे करून बघण्यापलीकडे काहीही आतापर्यंत केलेले नाही. यामुळे सामाजिक कार्यकर्ते जावेद बागवान आणि दुसरे सामाजिक कार्यकर्त्यांनी आज एक वेगळ्या प्रकारचे जाहीर निषेध या चौकात केले आहे. सामाजिक कार्यकर्ते जावेद बागवान म्हणाले आहे की आता तरी मुख्याधिकारी नगर परिषद यांची झोप संपेल आणि ते आपल्या कामाला लागतील.
मुख्य अधिकारी नगर परिषद उदगीर यांचा भोंगळा कारभार. नालीचं पाणी रोडावर येत आहे. रोडचं पाणी नालीमध्ये जात नाही, नालीमधलं पाणी रोडला येत आहे. बघा, आमचे मुख्य अधिकारी नगर परिषद साहेब, तुम्ही बघा साहेब, डोळे उघडून. नालीचं पाणी रोडला येत आहे साहेब. बघा साहेब, नालीचं पाणी रोडला येत आहे. जनतेला त्रास होत आहे, पुण्या उदगीरच्या लोकांना त्रास होत आहे. बघा साहेब, नालीमधलं पाणी रोडला येत आहे. याच्यासाठी मुख्य अधिकारी नगर परिषद यांचा फूल देऊन, गुच्छ देऊन सत्कार करण्यात येत आहे. हे नगर परिषदचे सीओ साहेब आहेत, मुख्य अधिकारी साहेब आहेत. डॉक्टर इथं महापुरुषाचा पुतळा आहे. या पुतळ्याच्या जवळ असे भोंगळा कारभार होत आहे. लोकांना दिसत नाही का? याच्यासाठी आज आमचे मुख्य अधिकारी नगर परिषद सीओ साहेबाला फुलगुच्छ देऊन, हार घालून त्यांच्या खुर्चीला सत्कार करण्यात येत आहे. का तर डॉक्टर जाकीर हुसेन चौक उदगीर येथे 2 वर्षांना जनतेला त्रास होत आहे. शिवसाहेबाला दिसत नाही. नाळीमधलं पाणी रोडला येत आहे. लोकांना, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना फार त्रास होत आहे. इकडं लक्ष नाही शिवसाहेबाचं. शिवसाहेबाचं लक्ष एवढं आहे, गोरगरिबाला त्रास द्यायचं, गोरगरिबाचे घरं उद्ध्वस्त करायचे, करून खाणाऱ्या लोकांचे घरं उठवायचं काम शिवसाहेब करत आहेत. पण नालीमधलं पाणी रोडवर येत आहे हे साहेबाला दिसत नाही. याच्यासाठी शिवसाहेबाला फूल देऊन, गुच्छ देऊन शिवसाहेबाचं सत्कार करण्यात येत आहे. मुख्याधिकारी, उदगीर नगर परिषद.